नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला मग, गेले काही दिवस मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला नाही, त्याचं तर कारण तुम्हाला सांगणारच आहे म्हणा. पण आज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे ती म्हणजे की मस्त अशा छान रेसिपीपासून म्हणा की उन्हाळी वाळवणापासून म्हणा. तर उन्हाळी वाळवणामधला मी आज करणार आहे ते म्हणजे की भगरची चकली. तर 2 दिवसाचे तुम्हाला मिक्स व्हिडिओ येणार आहेत. आता काही होतं कारण आता रोजचे दिवस काही सारखे नाही आहेत मैत्रिणींनो. आता तुम्ही म्हणाल की सकाळी उठल्यानंतर कालच्यासारखाच आजचा दिवस गेला पाहिजे, पण तसं कधी होत नाही. सगळाच दिवस कधी सारखा राहत नाही. जसे 5 बोटं आपले सारखे नाही राहत ना, तसे दिवससुद्धा सारखे राहत नाही. तर असो मैत्रिणींनो, तर इथे मी भगर, बटाटा आणि साबुदाणाची चकली करणार आहे. तर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, अर्धा उकडून अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि अर्धा किलोच भगर घेतलेला आहे. असं तिन्ही मी 1.5 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर मी ना इथे पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये मस्त असा मिरचीचा पेस्ट आपल्याला घालायचा आहे. तर तुम्हाला वाटतं तर भरपूर जण तिखट यूज वगैरे करतात म्हणा, पण मी तिखट वगैरे काही घालत नाही. मिरचीचा पेस्ट घातला, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये भगर टाकायचं आणि भगर छान असं शिजू द्यायचं आहे. सोबत मग चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. म्हणजे जेवढं आपल्याला तर मी तर सगळ्या गोष्टी अंदाजीच करत असते म्हणा. मी असं नाही की अर्धा किलो भगर घेतला तेवढे 2 चमचेच मीठ टाकायचं, असं कधीच मी करत नाही. सगळं माझं अंदाजी असते, पण तेही परफेक्टच होते म्हणा. आता आपण एवढ्या वर्षाचा आपला संसार झाला आहे, 12-13 वर्षाचा, तेवढ्या ह्याच्यात तर आपण सगळ्या गोष्टी शिकूनच जातो परफेक्ट अशा. त्याच्यानंतर मी साबुदाणा घालून घेतला आणि छान असं भगर थोडाफार शिजतच आला होता. त्याच्यातच मग मी बटाटे जे बॉईल केले होते त्याचा किस घालून घेतला आणि सगळं एकजीव करून घेईन आणि छान असं झाकून कमीत कमी कमी गॅसवर मी होऊ देणार आहे. तर यामध्ये ना भगर जास्त काही घट्ट नाही करायचं आपल्याला. म्हणजे खूप आपण कसं भगर जेव्हा करतो तेव्हा कोणाकोणाला पातळ भगर आवडतो, कोणाला घट्ट आवडतो. तर मला मोकळा फडफडा आवडतो, पण यामध्ये आपल्याला मोकळा फडफडा असं काही करायचा नाही आहे. थोडंसं म्हणजे हेच ठेवायचं आहे, म्हणजे जसं आपली चकली पिळता येईल असं, कारण की थोड्या थोड्या वेळाने ना हे मिश्रण घट्ट होत जातं. भगर शिजत होता तेवढ्या वेळात पूजा केली आणि भगर मग मी खाली उतरवून ठेवला झाल्यानंतर. तर तेवढ्या वेळात एक दोन जो स्वयंपाक मला आवरायचा होता तो थोडासा स्वयंपाक मी अर्धा फर्धा करून घेतला. तर आता बरोबर जास्त नाही वाजले असेल, 9:45 वगैरे वाजले असेल. 10:30 11च्या आत इथपर्यंत ऊन येत असते, म्हणजे अर्धी माझी जे काही टेरेस आहे ना तेवढं ऊन येत असते. तर म्हणजे आता 9:30चाच टायमिंग आहे, 9:45 10चा वगैरे असेल. तर आता वरती आली आणि इथे ना मी आयसिंग बॅग आणलेली आहे, जे आपण केक करतो ना ते त्याला पायपिंग बॅग जे म्हणतो ना ती बॅग आणलेली आहे. तर त्याच्यात आता मी भरून घेतलेली आहे, पण भगर अजूनही गरमच आहे, त्यामुळे ना मला पिळताच येत नव्हतं. तर मग मी भगर त्याच्यात टाकला आणि ते बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर मग चकलीचा साशा घेतला.
तर त्या चकलीच्या साशाने करूया म्हटलं, पण चकलीच्या जे साशाचं जे हे आहे ना ते होल खूपच छोटं होतं, तर त्यामुळे ना चकली बरोबर वाटत नव्हती. म्हणजे चांगली होते म्हणा, पण कसं आहे ना, ह्या भगरच्या चकल्या म्हणा की आलू बटाट्याच्या चकल्या म्हणा, हे ना एकदम ठोकळ असल्या की छान खरंच छान वाटतात आणि तळल्यानंतर पण एकदम छान अशा फुरफुरतात ना, मोठ्या होतात, तर खरंच छान वाटते. तर मी ना मुद्दामच जे आयसिंग बॅग आहे ना त्याचं होल थोडंसं मोठंच केलं की जेणेकरून छान अशा चकल्या मोठ्या मोठ्या पिळल्या जाईल. तर बघू शकता एकदम मोठ्या आकाराच्या चकल्या मी केल्या. हे मला म्हणतही होते की हे वाढण कधी 2 दिवस लागेल म्हणे वाढायला, पण खरंच 2 दिवसात तर वाळून जातात. तसंही ऊन तर आपल्याला 2-3 दिवस दाखवावंच लागते कोणत्याही उन्हाळी वाळवणाला म्हणा. आणि एवढे सगळे मी सकाळीच कपडे हाताने धुवून वाळत घातले होते. आता सध्या ना उन्हाळा आहे तर आपण थोडं लवकरच उठतो, 5, 5:15, 5:30पर्यंत सकाळ तर होऊनच जाते. त्याच्यानंतर मग मी काहीही शूट केलेलं नाही. इतक्यातनं माझ्या नव्याला बरंही नाही आहे, तिला तिचे टेस्ट वगैरे करावे लागले, तिला जॉईंडिस वगैरे निघाला होता, तर कारण की मला तिच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आता ती सध्या स्कूलमध्ये सुद्धा जात नाही, आम्ही घरीच कमी कमी 10-15 दिवस तिला मी घरीच ठेवणार आहे. तिचं खाणं पिणं सगळ्या गोष्टीकडे मला लक्ष द्यावं लागत आहे. 2 टाईम काय खायला द्यायला पाहिजे आणि काही नाही द्यायला पाहिजे. पहिले 8 दिवसा पहिले ती काही खायची नाही, थोडं थोडंच खायची, तेवढं काही लक्षात नाही आलं, पण नंतर शेवटी शेवटी मग लक्षात आलं. पण खूप छान झालं की एकदम कमी प्रमाणात आहे, जास्त काही वाढलं नाही, तेवढ्यानं बरं झालं म्हणा. मग मी म्हणून तर तुम्हाला मी व्हिडिओ 3-4 दिवसापासून व्हिडिओ शेअर केलेले नाहीत. तर आता ती घरीच आहे म्हणा. मग तिचं सगळं भाजी वगैरे सगळं मला वेगळं कमी तेलात सगळं करावं लागते. तिला ऑइली नाही चालत, तिला असं तसं काहीही चालत नाही. तिचे फळ फ्रूट तिला व्यवस्थित द्यावं लागतं. सोबत तिचं आपलं उसाचा रस आहे तोही सकाळ संध्याकाळ, त्यानंतर रसगुल्ले वगैरे असं डॉक्टरनी सांगितलं आहे तिला द्यायला. सोबत बाहेर पण आयुर्वेदिक पण औषधं आम्ही तिला देत आहोत, पण कमी आहे आता, भरपूर तिला रिलीफ मिळालेला आहे. तर चला म्हटलं आपल्याला वेळ मिळाला तर थोडंसं आता व्हिडिओ शूट करून तुम्हाला शेअर करूया, नाही तर खरंच माझं मनच लागत नव्हतं. आपल्या घरी आपल्या मुलांना काही झालं की खरंच मन नाही लागत ना, तसंच माझंही झालेलं होतं. पण आता एकदम व्यवस्थित आणि फिट आहे. मेन म्हणजे खा प्यायला लागणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून मी तिला कुठेच जाऊ देत नाही, खाली पायरी पण नाही उतरू देत आणि स्कूलमध्ये तर जाणंच बंदच आहे. थोडे दिवस आता मी तिला नाही पाठवणार. तर चला मग आता तिचं सगळं, थोडी मोठी आहे ती तर तिचं ती आवरूनच घेते मला, मोठी असल्यामुळे. आता आपली घरच्या घरात राहते, खाते पिते आणि राहते. आता त्याच्यानंतर ना 2-3 दिवसानंतरचं हे शूट आहे, एकदम नाही केलं होतं मी. तर हे ना माझे चिप्स वगैरे झालेले होते, पण बटाट्याचा किस राहिलेला होता. तर मी काय केलं, म्हटलं चला आपले आलू पण माझे ना खराब होत होते, आणलेले आलू तर करीन करीन म्हणून राहून गेले होते, त्याच्यातले 3-4 आलू फेकण्यातही गेले. तर चला म्हटलं आता बटाट्याचा किस करून घेऊया. तर रात्रीच मी बटाट्याचा किस करून ठेवून दिलेला होता. हे काम मी सकाळी कधीच करत नाही, चिप्स म्हणा की किस म्हणा, हे सगळं मी सकाळीच करत असते. तर इथे पाणी मी उकडायला ठेवलं, थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि बटाट्याचा किस घालून घेतला. आणि किस ना जो किस आहे ना तो जास्त खूप असा उकडावायचा नाही, अदर कच्चाच उकडावायचा आणि काढून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल बाजूला. आणि सोबतच ना रात्री पण म्हटलं चला साबुदाणा पळी पापड जे आहे ना ते पण करू घेऊया म्हटलं. एक वेळचे माझे झालेले आहेत, पण हे पाणी उरतं ना बटाट्याच्या किसचं आणि किस पण त्याच्यात थोडाफार राहतोच. तर म्हटलं चला परत एकदा आपण अर्धा किलोचे जे काही आहे साबुदाण्याचे पापड करूया. तर आज नाही याच्यामध्ये मी जिरं वगैरे काही घालणार नाही. जिऱ्यामुळे ना थोडंसं लालसर पापड होतो, तर यावेळेस ना म्हटलं जिरं वगैरे नाही, फक्त थोडंसं मीठ घातलेलं आहे. कारण की जेव्हा मी किस उकळला ना तेव्हाच मीठ वगैरे टाकलेलं होतं, तर थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि साबुदाणा घालून घेतला आणि किस मी पहिलेच वेगळा काढून ठेवला होता कच्चा किस, तर तो पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे सगळं कमी गॅसवर आता शिजत राहील. याला चांगलं असं शिजवावं लागते, नाहीतर पापड कसं आहे ना तुटायची फाटायची शक्यता जास्त असते. तर आपला किस पण बघू शकता, छान असा मोकळा फळफळा आणि छान असा मोठा आकाराचा किस खरंच खूप छान वाटतो. एकदम बारीक बारीक किस खरंच चांगला नाही वाटत, जेव्हा मोठा आणि ठोकळ असतो ना तोच छान वाटतो. तर बाजूच्या घरूनच मी किसनी आणलेली होती, जी बटाटा किसायची आहे ती, तर त्याच्यानेच मी हे किस केले आणि खरंच खूप छान किसनी होती ती. त्याच्यानंतर आपलं साबुदाणा बटाट्याचं शिजत आहे, तेवढ्या वेळात म्हटलं चला आपली पूजा उरकून घेऊया. आणि असं उन्हाळी वाळवण जेव्हा करायचं असतं ना त्यावेळेस मी आवर्जून लवकर उठते आणि लवकर लवकरच उठून पहिलं आपले घरकाम आवरून घेते, स्वयंपाक आवरून घेते. कारण की नक्ष पण माझा 8:45ला जातो, तर त्याला टिफिन वगैरे सगळं द्यायचं असतो. तर तेवढ्या वेळात मी माझं सगळं आवरण्याचा प्रयत्न असतो. आता सगळं झालेलं आहे, फक्त कुकर वगैरेच लावायचं आहे. म्हणजे हे सगळं वरती वाळून आल्यानंतर कुकर आणि पोळ्या केल्या की होऊन जातात. हे पण 10:30पर्यंत जातात, तर मग त्यांनाही टिफिन देता येतो. फक्त आता सेवा वगैरे नाही करणार, फक्त पूजा केलेली आहे मी. पूजा करून घेतली आणि आरती करून घेईन, नाहीतर मग पूजेला तसाही मला 1 तास जातो. पण आजची पूजा मी फक्त 15 मिनिटात केलेली होती. आणि फुलं वगैरे असले की खरंच खूप छान वाटते. चला मग आता जेवढं काही आहे पडीव पापडाचं शिजवलेलं ते थोडं थंडही झालेलं आहे, तर वरती घेऊन आली. तर मी पण आली आणि हे होते, तर यांना म्हटलं चला थोडीशी मदत करा, तर ते बटाटे किस घेऊन आलेले आहेत. आता मला टाकू वगैरे नाही लागणार, मला चिप्स मला त्यावेळेस टाकू लागले होते, पण यावेळेस बटाट्याच्या किसचं काही तेवढं हे नाही आहे. किस असाही पसरवून दिला तरी ते छान असं वाळूनच जाते. मागच्या वेळेस तर पळीव पापड जे आहे ना साबुदाण्याचे, तर थोडं घट्ट झालं होतं मिश्रण, तर यावेळेस मी थोडंसं पातळच केलेलं आहे. म्हणजे जसं जसं आपण टाकतो ना तसं तसं ना हे घट्ट होत जाते, तर थोडंसं मी पातळच ठेवलं. तर छान म्हटलं बघू आता यावेळेस कसं होते ते म्हणून. पण जे काही झालं होतं ते खरंच परफेक्टच झालेलं होतं. आता मी जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला कळेलच म्हणा. तर चिप्स आता मी पसरवून घेत आहे. आणि चिप्स आणि किसची एक खासियत आहे, चिप्स आपल्याला कसं आहे ना यावेळेस वेळ द्यावा लागतो टाकताना, जेव्हा आपण उकडवतो तेव्हा एक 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 टाकावं लागतो, तेव्हा वेळ जातो. पण किसचं कसं आहे ना 5-7-10 मिनटात टाकून होऊन जाते, पण काढायच्या वेळेस मात्र खूप वेळ लागतो. जेवढं चिप्स टाकायला लागतो ना तेवढाच वेळ किस काढायला लागतो. वाळल्यानंतर ना हे पूर्ण चादर म्हणा की आपल्या बेडशीटला पूर्ण चिपकून जातो. मला काढायला भरपूर वेळ लागलेला होता.
वाळल्यानंतर आता मी तर तुम्हाला दाखवलंच म्हणा तळीन वगैरे तेव्हा. आपल्या एका लेडीजचं म्हणा की एका गृहिणीचं म्हणा, आपण इतकं लोभी राहतो ना, खूपच लोभी राहतो. माझं हेही झालं पाहिजे, माझं तेही झालं पाहिजे, परत परत डबल डबल करतो आणि सगळे डबे भरून ठेवतो का. म्हणजे खरंच आता मलाच वाटते का मीच असेल, पण प्रत्येकच लेडीज अशीच असेल. नाही बा, माझं झालं पाहिजे, माझं भरलं पाहिजे, तर माझाही तोच उद्देश राहतो. आणि कसं आहे ना, मी एकदम लगातार एकदम नाही करत, मी एक दिवस करते, कधी कधी एक दोन दिवस गॅप घेते, मग नंतर करते. असं करता करता माझं हळूहळू हळू चालू आहे. कारण की अजून मधात तुम्हाला माहीत आहे पाऊस पण येतो, वाराधून पण सुटतो, त्यामुळे ना हे थोडं लांबत लांबत जात आहे म्हणा. ज्यावेळेस चांगले 2 दिवस कडक ऊन पडते त्यावेळेस मग मी परत सुरुवात करते करायला. तर अशामुळे ना थोडासा वेळ यावेळेस मला होत आहे. तर चला मग आता हे तुम्ही बघू शकता, जे मी साबुदाणा पळी पापडचं शिजवलेलं आहे ते इतकं छान शिजलं गेलं होतं की नुसतं असं आपण टाकलं ना तरी ते मला पसरवायची सुद्धा गरज पडत नाही. अर्धा चमचा टाकलं की ते आपस पसरल्या जात आहे. एवढं छान परफेक्ट यावेळेस मस्त झालेलं होतं. मागच्या वेळेस तरी थोडं घट्ट झालेलं होतं, म्हणजे घट्ट, आणि तिचे पापड पण जाड झाले, पण यावेळेस ते खरंच खूप छान झालेत पापड. त्याच्यानंतर पापड वगैरे टाकले, मग किस वगैरे टाकला आणि खाली आली. तर भेंडीची भाजी मी नक्षला टिफिनमध्ये दिली होती, भेंडीची भाजी पोळी. आणि आता इथे ना जे काही आहे ना कारले आहेत, कारल्याचं वरचं साल पूर्ण मी काढून घेतलेलं आहे. चला म्हटलं कारल्याची भाजी आपण कशी करतो ते थोडीशी तुम्हाला शेअर करूया. पहिले ना मी किसणीच्या साहाय्याने संपूर्ण जेवढे काही कारले आहे ते किसून घेतले वरचे, म्हणजे कडवट वाटू नये म्हणून. भरपूर जण किसत नाही, भरपूर जणांना ही भाजी त्यांची खूप फेवरेट असते, पण <laughs> मी काढून घेते म्हणा. त्याच्यानंतर भरपूर असे कांदे घालायचे आपल्याला, तेल पण यामध्ये थोडंसं जास्तच लागतं. तेल घालून घेतलं, त्याच्यानंतर भरपूर असे कांदे घालून घेतले, तिखट मीठ जेवढं काही आपल्याला टाकायचं ते सगळं टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर बारीक बारीक असं ना मी त्याच्या फोळी केलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आपल्याला, आणि चवीनुसार मीठ. थोड्या वेळ मी ना ते सगळं वरचं आवरण सोलणीने सोलल्यानंतर ना थोड्या वेळ मिठाच्या पाण्यात पण मी ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर मग थोडंसं गूळ म्हणा की साखर म्हणा चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. तर चला मग आपण केलेला बटाट्याचा किस कसा झाला हे मी तुम्हाला दाखवते. आता हातात मोबाईल होता आणि तेलही गरम झालेलं होतं, त्यामुळे थोडासा बटाट्याचा किस लाल झाला तळताना, नाही तर तळल्यानंतर ना खरंच लाल नाही होत, पांढरा पांढराच किस छान असा झालेला होता. आणि छान असं ना ती किसनी खरंच खूप ठोकळ वगैरे होती ना, त्यामुळे ना किस पण एकदम छान झाला, खूप परफेक्ट झाला यावेळेसचा किस, मला खूप आवडला. त्याच्यानंतर ना भगर आणि बटाटे आणि साबुदाण्याची जी चकली आहे ते पण तुम्हाला तळून दाखवत आहे. वाळल्यानंतर चकलीचं एकदम चिमून जाते तर थोडासा आकार होतो आणि तळल्यानंतर परत तेवढीच फुलत असते. चकल्या त्या छान अशा मस्त झाल्यास म्हणा, छान वाळलेल्या होत्या खडखडीत, तर त्यामुळे तळून तुम्हाला दाखवल्या, अगोदरच केले होत्या ना म्हणून. त्याच्यानंतर साबुदाण्याचा पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड पण एकदम छान आणि मस्त असा फुरफुरत आहे. तर अशा प्रकारे उन्हाळी वाळवण आपलं मी केलेलं आहे, थोडं थोडं चालू आहे. चला मग मैत्रिणींनो, मी तेच व्हिडिओचा एंड करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.